एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून शाहू महाराजांच्या जयंतीदिनी समाज प्रबोधन, साहित्य, कला, संस्कृती, संगीत, क्रीडा इत्यादी क्षेत्रात दीर्घकाळ उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांना राजर्षी शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण एकोणचाळीसावा शाहू पुरस्कार प्रदान करणार आहे. पहिल्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी चौऱ्याऐंशीला आपण भाई माधवराव बागल यांना पुरस्कार दिला. त्यानंतर चित्रपती व्ही शांताराम आहेत, शाहीर विशारद पिराजीराव सरनाईक आहेत, डॉक्टर बाबा आढाव आहेत, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी आहेत, श्रीमती आशा भोसले आहेत, प्राध्यापक एन डी पाटील आहेत, माननीय शरद पवार सर आहेत, डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आहेत, माननीय अण्णा हजारे, प्राध्यापक पुष्पा भावे अशी सर्व ज्येष्ठ व्यक्तींना, सर्व प्रमुख व्यक्तींना आपण हा पुरस्कार दिला. मागच्या वर्षी माननीय श्री पन्नालाल सुराणा यांना आपण पुरस्कार दिला आणि आज डॉक्टर जब्बार पटेल सरांना आपण पुरस्कार देणार आहे. डॉक्टर जब्बार पटेल सरांचं जर कर्तृत्व बघितलं, त्यांचं कार्य बघितलं तर असं म्हणावं लागेल की एकाच आयुष्यामध्ये अनेक आयुष्य जगणं आणि एकाच आयुष्यामध्ये मोठं कार्य करणं जे कमीत कमी लोकांना जमतं, अशा लोकांमधलं डॉक्टर जब्बार पटेल सरांचं कार्य आहे. आपण जे चित्रपट पाहतो, सिंहासन चित्रपट असेल, सामना चित्रपट असेल, एक होता विदूषक चित्रपट असेल, उंबरठा चित्रपट असेल, मुक्ता चित्रपट असेल, या प्रत्येक चित्रपटातून एक नाविन्यपूर्ण संदेश देण्याचा, एक नवीन नवीन दाखवण्याचा आणि एक उच्चतम कलाकृती marathi चित्रपट सृष्टीला आणि या सर्व आपल्या देशभरातील या कला क्षेत्राला देण्याचं कार्य डॉक्टर जब्बार पटेल सरांनी केलेलं आहे. नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा डॉक्टर जब्बार पटेल सरांनी जे काही प्रयोग आपल्याला दिलेले आहेत ते दुर्मिळ किंवा एकमेव किंवा युनिक कलाकृती आपल्याला म्हणावी लागतील. तशा कलाकृती अजूनही झालेल्या नाहीत आणि अजूनही होणे नाही असं आपल्याला ह्या कलाकृतींसाठी म्हणावं लागेल. सखाराम बाइंडर असेल किंवा घाशीराम कोतवाल असेल, या सर्व कलाकृती या अजरामर कलाकृती आहेत आणि या इतिहासामध्ये एकमेव द्वितीय अशा कलाकृती म्हणून या नोंदवल्या गेलेल्या कलाकृती आणि असे हे सर्व प्रयोग आहेत. जेव्हा पटेल सरांचे व्हिडिओज आम्ही यूट्यूबवरती बघतो तेव्हा पटेल सरांनी कार्य किती महान कार्य केलेलं आहे आणि ते कधी कधी त्यांनी कार्य करून ठेवलेलं आहे हाच आम्हाला प्रश्न पडतो. आणि त्यांच्या कार्यातून पुढच्या पिढीला, फक्त कलाक्षेत्रातीलच पिढी नाही तर प्रत्येक क्षेत्रातील, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुण पिढीला एक मोठा आदर्श आणि एक मोठी प्रेरणा सरांच्या कार्यातून मिळत आहे. आणि ट्रस्टचं आम्ही हे भाग्य समजतो की डॉक्टर जब्बार पटेल सरांसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला आम्हाला पुरस्काराने सन्मानित करता येत आहे. आणि आज आपल्या ट्रस्टच्या स्मारकाच्या वास्तूमध्ये पटेल सरांचे विचार सुद्धा आपल्याला ऐकता येणार आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी जे काही विचार दिले, राजर्षी शाहू महाराजांनी जी काही सूत्र ठरवून दिले त्यावरती कोल्हापूर जिल्ह्याचं प्रशासन असेल, इव्हन maharashtra शासन.